राम राम मंडळी, तुम्हाला कळविण्यात येते की सालाबादाप्रमाणे आमचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी माता यात्रा उत्सव सन 2025 सुरू झालेला आहे. 30 मार्चला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी गावातली तरुण मंडळी ही वडनेरवरून त्र्यंबकेश्वरला गंगाजल आणण्यासाठी निघाली, म्हणजेच कावड यात्रा. 2 एप्रिलला कावड यात्रा घेऊन तरुण मंडळी गावात आल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. आता हे तीर्थरूपी गंगाजल यानेच देवाचा जलाभिषेक केला जातो. त्यानंतर 3 एप्रिलला म्हणजे आजच्या दिवशी षष्टीला देवाचा जलाभिषेक केला जातो. त्यानंतर घटस्थापना होते. षष्टीपासून देवाचे उपवास धरल्या जातात. ते हनुमान जयंतीच्या आगल्या दिवशी उपवास सुटतात, म्हणजेच यात्रेच्या दिवशी. आता कावड यात्रा आणल्यानंतर मिरवणूक होते गावामध्ये खूप जोरात आणि यंदा तर आमच्या यात्रेचा जल्लोष खूपच चांगला आहे आणि जोरात आहे. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवसापासून प्रत्येक गल्लीला आरतीचा मान आहे. संध्याकाळी आरती होते, त्याचबरोबर काळभैरव अष्टक पठण होतं आणि यात्रेला सुरुवात झालेली आहे. हे काही सांगायची गरज नाही, कारण संपूर्ण गावामध्ये यात्रेचा जल्लोष आणि उत्साह हा तुम्हाला पाहायला भेटेलच. आता आमच्या कुंभार गल्लीला रामनवमीच्या दिवशी आरतीचा मान आहे, तेव्हा तर आपण भेटूच. गावाची ओढ ही किती असते हे तुम्हाला सांगायची गरज नाही. काय तुमच्या gavchi yatra आहे ना का झाली, तर या तुम्ही आमच्या गावच्या यात्रेला. चला तर मग.